पुढचा प्रश्न आहे, जर पी बरोबर बारा क्यू बरोबर सव्वीस तर वर्गमूळ चिन्हात दोन वर्गमुळात तीन पी अधिक दोन क्यू अधिक दुसऱ्या वर्गमूळ चिन्हात एक्क्याऐंशी बरोबर किती? हे एक एक्सप्रेशन आपल्याला दिले, ही बैजिक राशी दिलेली आहे, त्याची किंमत आपल्याला काढायची. चार पर्याय त्याच्यासाठी दिलेले असतील. आपल्याला फक्त हे समीकरण सोडवायचं आहे किंवा ही जी बैजिक राशी दिली ती पहिल्यांदा आहे तशी लिहून घेऊया. म्हणजे वर्गमूळ चिन्हात दोन गुणिले वर्गमुळात तीन पी अधिक दोन क्यू हे एक वर्गमूळ चिन्ह झालं, अधिक वर्गमुळात एक्क्याऐंशी. फक्त आपल्याला हे ही बैजिक राशी देताना किचकट स्वरूपात दिलेली आहे. आपल्याला फक्त याच्यामध्ये जी चल आहेत पी आणि क्यू यांच्या किमती ठेवायच्या आहेत, ते सोडवत जायचंय, उत्तर आपल्याला सहज मिळेल. म्हणजे इथं वर्गमूळ चिन्हात दोन आहे गुणिले वर्गमुळात तीन पी आहे, म्हणजेच वर्गमुळात तीन गुणिले पी ची किंमत बारा दिलेली आहे तिथे लिहूया, अधिक दोन क्यू म्हणजेच दोन गुणिले क्यू आणि क्यू ची किंमत सव्वीस दिलेली आहे ती इथे ठेवूया, अधिक वर्गमुळात एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ आपण लिहूया नऊ बरोबर दोन गुणिले वर्गमुळात तीन गुणिले बारा म्हणजेच वर्गमुळात छत्तीस होईल, बारा गुणिले तीन छत्तीस अधिक सव्वीस गुणिले दोन बावन्न अधिक नऊ. त्यानंतर वर्गमूळ चिन्हात हे छत्तीस आहेत, वर्गमुळात छत्तीस म्हणजे छत्तीसचं वर्गमूळ सहा येईल, सहा गुणिले दोन बारा अधिक बावन्न अधिक नऊ आहे तसेच. मग वर्गमूळ चिन्हात बारा अधिक बावन्न म्हणजेच चौसष्ट अधिक नऊ, मग वर्गमुळात चौसष्ट म्हणजेच चौसष्टचं वर्गमूळ आठ येईल, अधिक नऊ आहे तसेच, नऊ अधिक आठ सतरा, म्हणजे ही जी बैजिक राशी आहे त्याची किंमत येईल सतरा.